तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना अर्थातच येणारा हप्ता म्हणजेच विसावा हप्ता. तर मित्रांनो, येणाऱ्या पीएम किसानच्या हप्त्यासंबंधित आणि त्यासंबंधित काय काय माहिती राज्य सरकार इथं करायला लावणार आहे, कोणकोणत्या गोष्टी इथं सरकार करायला लावत आहे, तर या संबंधितच आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता या येणाऱ्या हप्त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पात्र करण्यात यावं यासाठी शासनाचे इथं प्रयत्न चालू आहे. तर केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून राज्य सरकारांना आणि या संबंधित आपण वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, जे अपात्र शेतकरी आहेत तर त्यांचे कागदामध्ये पडताळणी असो किंवा मग त्यांचे के वाय सी असो किंवा मग त्यांचे सो सेल्फ व्हेरिफिकेशन्स असो, तर यासाठी सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी आव्हाने इथं करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे अपात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना त्या अपात्र शेतकऱ्यांचे थकीत असलेले अनुदानसुद्धा किंवा मग हप्ते देखील इथं देण्यात येतील असे सुद्धा इथं सांगण्यात आले होते. आणि याच्यामध्ये काही असे शेतकरी सुद्धा होते जे पात्र असून सुद्धा अपात्र होते, तर अशा शेतकऱ्यांचे तर अशा शेतकऱ्यांचे ओळख पटवणे इथं चालू होते. आणि याच्यासाठी आता एक विशेष मोहीम एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत राबविली जाणार आहे. आणि याच्यासाठी आता ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन करणे हे बंधनकारक केलेले आहे. त्यामध्ये पीएम किसानच्या हप्त्यासाठी पात्र शेतकरी असो किंवा मग अपात्र शेतकरी असो, ज्यांची थकीत असलेले अनुदान असो, तर अशा शेतकऱ्यांना इथं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. आणि याचमध्ये देखील काही असे सुद्धा शेतकरी आहेत ज्यांचे के वाय सी अद्याप इथं बाकी आहे, तर अशा शेतकऱ्यांना के वाय सी करण्यासाठी आवाहन केलं जात आहे. एकतीस मे पर्यंत सर्व गोष्टी इथं कंप्लीट करण्याचे इथं सांगितले जात आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये डाटा आलेला होता, ज्या ज्या ज्यामध्ये लँड सीडिंग वगैरे जे काय आहे, तर त्या शेतकऱ्यांना देखील इथं पूर्ण करण्याचं इथं सांगितलं जात आहे, आवाहन केलं जात आहे. आणि याचमध्ये शेतकऱ्यांचे कागदपत्र अपलोड करणे असो किंवा मग माहिती अपडेट करणे असो, तर अशा सर्व गोष्टींना आव्हान इथं शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून केल्या जात आहे. अशाच प्रकारे जे शेतकरी पात्र असून देखील त्यांना हप्ते येत नाही, तर अशा अशा शेतकऱ्यांची लवकरात लवकर ओळख पटवून त्यांना देखील पात्र करण्यात यावे, त्यांना देखील हप्ते मिळावे यासाठीच प्रशासनाचे प्रयत्न सध्या चालू करण्यात आलेले आहे. आणि ही मोहीम एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात यावी असे इथं प्रशासनाला सांगण्यात आलेले आहे. आणि त्यामध्ये असे देखील एक अपडेट आहे की जेव्हा हे शेतकरी पात्र शेतकरी असून देखील ते अपात्र आहे, तर असे शेतकरी जेव्हा यामध्ये ॲड होतील तर तेव्हा साधारणपणे तर एक कोटीच्या आसपास शेतकरी इथं पात्र होतील, त्यांना येणारा हप्ता हा मिळणार आहे. आणि त्यामध्ये सोबतच काही असे शेतकरीसुद्धा ज्यांनी नवीन पूर्ण इथं नोंदणी केलेली आहेत आणि किंवा मग ज्या शेतकऱ्यांना वार वारसा म्हणून शेतकरीचं शेती इथं मिळालेली आहे, तर अशा शेतकऱ्यांनी जेव्हा ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन केले असेल तर त्यांना देखील येणारा विसावा हप्ता मिळणार आहे. आणि हा येणारा पीएम किसानचा विसावा हप्ता साधारणपणे जून महिन्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. आणि त्यासोबतच येणारा नमो शेतकरीचा हप्ता देखील त्या पाठोपाठ जुलै महिन्याच्या मध्ये तर तो देखील इथं पडू शकतो. आणि याच्यासाठी आता लगभग महाराष्ट्र राज्यातून त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांपर्यंत जवळपास इथं पात्र होणार आहेत. त्यामुळे आपली जर का के वाय सी बाकी असेल तर लवकरात लवकर के वाय सी पूर्ण करून घ्या.
जर का ॲग्रीस्टॅकवरती तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर एकतीस मेपर्यंत लवकरात लवकर रजिस्ट्रेशन देखील करून घ्या. आणि यामध्ये एक दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तर ती अशी की तर तुम्ही जे बँक अकाउंट इथं पी एम किसानच्या हप्त्यासाठी असो किंवा मग namo shetkariच्या हप्त्यासाठी असो, जे बँक अकाउंट तुम्ही इथं वापरत आहात तर ते आधार सीडिंग किंवा मग आधारशी संलग्न असणे इथं आवश्यक आहे. नसेल तर लवकरात लवकर तुम्ही आधारशी लिंक करा, त्याचं आधारशी सीडिंग करा. आणि मित्रांनो लवकरात लवकर आता पी एम किसानच्या येणाऱ्या हप्त्याची तारीख देखील इथं जाहीर केला जाईल, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.